राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. हिंदू धर्म रक्षक ऋषिकेश शेटे यांना पुणे येथे हिंदुत्व शौर्य पुरस्कार प्रदान. नेवासा तालुक्यातील हिंदू धर्म रक्षक ऋषिकेश भाऊ शेटे यांनी शनिशिंगणापूर देवस्थान येथील मुस्लिम कर्मचारी हटाव आंदोलन व करोडो रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस आणून तालुक्यात हिंदुत्वाबद्दल व गोरक्षणाच्या संदर्भात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल श्री संत ज्ञानेश्वर सभागृह पुणे येथे समस्त हिंदू आघाडी आयोजित "राष्ट्र साधना" या भव्य दिव्य कार्यक्रमात प्रमुख अतिथी मान्यवर वीर संताजी घोरपडे जीवन चरित्र कादंबरीचे लेखक व महाराष्ट्र पोलीस नाशिक महानिरीक्षक देग माननीय बी जी शेखर पाटील साहेब, राष्ट्रीय गोरक्षक समितीचे माननीय मिलिंदजी एकबोटे, वीर संताजी घोरपडे यांचे चौदावे वंशज माननीय श्री शामराजे घोरपडे यांच्या शुभहस्ते हिंदू धर्म रक्षक ऋषिकेश भाऊ शेटे यांना हिंदुत्व शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि चांदीचे हातातील कडे आणि छत्रपती संभाजी महाराजांची व वीर संताजी घोरपडे यांची छायाचित्र प्रतिकृती देण्यात आली. याप्रसंगी प्रदेश गोरक्ष समितीचे सदस्य मिलिंदजी एकबोटे यांनी पुरस्कारार्थी ऋषिकेश शेटे यांच्या कामाचा संघर्षमय प्रवास व हिंदुत्वाची प्रखर बाजू मांडून हिंदुत्वाचे उल्लेखनीय केलेल्या कामाची माहिती देऊन मान्यवरांना आपल्या भाषणातून प्रास्ताविक केले. त्यानंतर सत्कारमूर्ती ऋषिकेश शेटे पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना आपल्याला हिंदुत्वाचे काम करताना आलेल्या अडचणी व त्यावर उपाययोजना कशी केली पाहिजे या संदर्भात उपस्थित त्यांना संबोधित केले व हिंदुत्व शौर्य पुरस्कार दिल्याबद्दल मान्यवर आणि उपस्थित यांचे आभार मानले व यापुढेही प्रकार हिंदुत्वाचे काम करून आपल्या हिंदू देवदेवतांच्या मंदिरावर व जागेवर केलेले इतर धर्मीय अतिक्रमणेविषयी लवकरच मोठी कायदेशीर लढाई लढून अनेक देवस्थाने यापासून मुक्त करून हिंदू बांधवांना पूजा आरतीसाठी खुले करणार असल्याचे यावेळी त्यांनी बोलताना सांगितले. याप्रसंगी हिंदुत्वाची बुलंद तोफ मिलिंद भाऊ इंगोले व पुणे शहर परिसरातील सकल हिंदू समाजाचे सदस्य संजय भोसले, राम पाटोळे, जगन्नाथ पाळदे, बापू इंदापूरकर, शुभम रेणुगुंठा, अजय सिंग खत्री, अण्णा गलधर, स्वामी गौड, अजय शिंदे, श्रवण पाठक, रेवजी घुले, सौरभ जाधव, सुहास पासकर, महेश बलकवडे, अमोल टोळी, शामराव घोरपडेसह नेवासा तालुक्यातील हिंदू योद्धे नानासाहेब डवले, बापूसाहेब दारकुंडे, साकाहारी पवार, राजेंद्र पवार, संजय पवार, अण्णासाहेब पवार, सचिन गवांदे, अंकुश भंगे, किशोर भांगे, आदिनाथ पटारे, महेश येळवंडे, आदिनाथ निकम, ज्ञानेश्वर पागिरे, सौरव गवळी, सूरज राजळे, कृष्णा मांडगे, सौरभ जंगले, सुधीर शेटे, मयूर वाघमारे, वेदांत पाठक, अमोल गायकवाड, आकाश लोखंडे, नामदेव जाधव यांच्यासह नेवासा तालुक्यातील हिंदू धर्म रक्षक ऋषिकेश भाऊ शेटे पाटील यांचे असंख्य मित्र परिवार व हिंदू समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज की जय! सेनापती संताजी घोरपडे की जय!
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हिंदू धर्मरक्षक श्री ऋषिकेश भाऊ शेट्टे पाटील यांचा हिंदू धर्मरक्षक श्री ऋषिकेश भाऊ शेट्टे पाटील यांचा जय शनिदेव.
जय असो. विजय असो. जय शनिदेव.
जय श्रीराम. आज हा मला शौर्य पुरस्कार देण्यात आला, तर खरा माझ्या कार्याची जी मला शौर्य पुरस्कार निमंत्रित केलं आणि माझ्या कार्याची दखल घेतली, त्याबद्दल मी सर्व हिंदू संघटनांचा शतशः आभारी आहे. मिलिंद भाऊंचा देखील खूप आभारी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो पुरस्कार दिला या ही एक माझ्यासाठी ऊर्जा असेल आणि याच ऊर्जेने येणाऱ्या काळामध्ये आणखी वेगाने मी काम करेल आणि असंच गोरक्षणाचं काम देखील या ठिकाणी करत राहील. हिंदुत्ववादी संघटनेमध्ये हिंदुत्वाचं काम देखील या ठिकाणी करत राहील. शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये एकशे चौदा मुस्लिम कर्मचारी सर्व हिंदुत्व संघटना यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण आंदोलन उभारले आणि त्या आंदोलनाचा रिझल्ट म्हणून या ठिकाणचे एकशे चौदा मुस्लिम कर्मचारी या ठिकाणी शनी शिंगणापूर देवस्थानी कामावरून काढण्यात आले. तो देखील माझ्या जीवनातला सर्वात मोठा एक आनंद क्षण मला माझ्या जीवनातला होता. आणि असाच संघर्ष प्रत्येक ज्या ज्या आपल्या हिंदू मंदिरावर मुस्लिम कर्मचारी असेल त्या ठिकाणी माझं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आणि भारतभर ज्या ज्या हिंदू मंदिरांवर मुसलमानांचं आक्रमण ज्याला म्हणावं लागेल, ज्या ठिकाणी मुस्लिम कर्मचारी आहे त्या ठिकाणी असंच मोठ्या स्वरूपात आपलं आंदोलन देखील सुरू राहील आणि गोरक्षणाचं काम देखील याच पद्धतीने या ठिकाणी सुरू राहील. जय श्रीराम. आज मुझे सभी हिंदू संघटना की ओर से और मिलिंद भाऊ की ओर से जो हिंदू शौर्य पुरस्कार आज पुणे में मुझे प्रदान किया गया है, इसके लिए मैं तहे दिल से सबके धन्यवाद, शुक्रिया गुजार हूँ. जिस प्रकार मुझे ये पुरस्कार दिया गया है, ये पुरस्कार मेरे ऊपर एक बड़ी जिम्मेदारी है, जो मैं आने वाले समय में इस जिम्मेदारी का आगे बढ़ के बहुत बड़ा तौर पर से काम करना चाह- चाहता हूँ. और जो जो हिंदू संगठनाएं मेरे साथ हमेशा रहती है, उस हिंदू संगठना की वजह से शनि शिंगणापुर देवस्थान में इतना बड़ा हमारा आंदोलन हुआ, जहाँ पे एक सौ चौदह मुस्लिम कर्मचारी थे, उनको निकालने के लिए हमने एक बड़ा आंदोलन करा और आंदोलन का रिजल्ट वहाँ के सभी एक सौ चौदह मुस्लिम कर्मचारी शनि शिंगणापुर देवस्थान में अ, काम से निकाले गए. ऐसे ही पूरे भारत भर जहाँ जहाँ हमारे हिंदू मंदिर पे मुस्लिम कर्मचारी रहेंगे, हम वो मुस्लिम कर्मचारी काम से निकालने के लिए पूरे भारत में जहाँ जहाँ हमें पता चलेगा कि किसी भी हिंदू मंदिर में मुस्लिम कर्मचारी काम करते हैं, वहाँ बड़ा आंदोलन करेंगे और जब तक वो मुस्लिम कर्मचारी यहाँ से निकलते नहीं तब तक हमारा आंदोलन वहाँ भी शुरू रहेगा और ये पूरे भारत भर हम आंदोलन करते रहेंगे. जय श्री
शेटे यांचे नेतृत्व इतकं प्रभावी आहे की त्यांनी शंकरराव गडाख यांचं सगळं साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकलं. आणि.
तर खरं म्हणजे शंकरराव गडाखांचं शंकर हे नाव पण काढून घ्यायला पाहिजे. हे नाव तुम्ही लावून देऊच नका, तुमच्या या नावाशी काही संबंध नाहीये. तुम्ही कुठे उस्माननगर हैदर हे नाव धारण करा असं त्यांना सांगायला पाहिजे. परंतु या ठिकाणी हा कार्यक्रम जो आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे झाला. म्हणजे आपण म्हणतो दुधात साखर असते, परंतु दुधात साखर आणि साखरेत केशर असा अनुभव आपल्याला या ठिकाणी आला. आधी आपण शेखर पाटलांचं अतिशय जबरदस्त प्रेरणादायी असं व्याख्यान ऐकलं. संताजी घोरपडेंची कामगिरी जी आहे ती हृदयाला भिडेल अशा शब्दांमध्ये त्यांनी आपल्यासमोर मांडली आणि त्यानंतर आपल्याला साक्षात या ठिकाणी संताजी घोरपडे कसे होते याचं दर्शन घडावं असं ऋषिकेश पाटलांचं दर्शन सुद्धा घडलं. तर ही सगळी ही सगळी कृपा जी आहे ती ज्ञानेश्वर महाराजांचीच आहे. ते ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेने या संत ज्ञानेश्वर सभागृहामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे. यानंतर शिववंदना होईल आणि शिववंदना झाल्यानंतर आपला कार्यक्रम संपेल. तर सर्वांनी शिववंदनेसाठी उभे राहावं.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.